अर्जुनवाडात स्मशानभूमी व घाटाचे ग्रामपंचायतकडून स्वच्छता व डागडुजी, ग्रामस्थातून समाधान. अर्जुनवाड येथील कृष्णा नदी लगत असणाऱ्या स्मशानभूमी व घाटाची अनेक दिवसापासून दुरावस्था झाली होती. ग्रामपंचायत प्रशासनाने या ठिकाणी स्वच्छता व डागडुजी केल्यामुळे ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होते.
गेल्या अनेक वर्षापासून येथील स्मशानभूमी परिसर व कृष्णा घाटाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली होती. या ठिकाणी झाडे झुडपे उगवलेली होती. गटारीचं सांडपाणी पसरलं होतं. खड्डे पडलेले होते. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना या गैरसोयीचा सामना करावा लागत होता. ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी असणारी झाडे झुडपे तोडली असून खड्डे बुजवले आहेत. तर ग्रामस्थांना कृष्णा नदीकडे जाण्यासाठी रस्ता नव्हता. जेसीबीच्या सहाय्याने या ठिकाणी रस्ताही करण्यात आलेला आहे. त्यामुळे स्मशानभूमी परिसर व घाट काही प्रमाणात का असेना सुशोभित करण्यात आलेला आहे. यावेळी माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील, उपसरपंच संतोष पाटील, ग्रामपंचायत सदस्य परशुराम बागडी, युवा नेते उमेश खोत, सचिन पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी यावेळी उपस्थित होते. एकंदरीत ग्रामपंचायत प्रशासनाच्या या कामामुळे ग्रामपंचायत प्रशासनाचं कौतुक होत असून ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थिकन्ना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.